मित्रांनो, ही का रडते बघा बरं, कशामुळे रडते सांग की. तुला कोणी टेन्शन घ्यायला लावलंय पण सांग, कोणी टेन्शन घ्यायला लावलंय?
कोणी नाही.
मी आहे ना, हम है ना. हा, तू जा बरं गावाला, तुला उद्या सोडून येतो.
हा ना, मीच टेन्शन आहे सगळ्यात मोठं.
तू टेन्शन आहे म्हणलं का मी तू टेन्शन आहे? हम्म? हम्म? तर मित्रांनो, ही रडते का माहिती का? हिला असं वाटतंय आपलं घर होणार नाही, कारण पैसे कमी आहेत आणि तिला टेन्शन यायला लागलंय की होईल का नाही, होईल का नाही. मग इफेक्ट कोणा होणार? इस बच्चे पे होणार बघा. तू रोएगा तो भी अंदर रोएगा. हम्म? गा बस. अरे सगळं होणार, घर होणार, मी आहे ना, मी आहे, तू येस्तवर कंप्लीट होणार. Challenge accepted. तू का रडती?
नाही माहिती मला का रडायला येते.
का पण ते सांग.
माहित नाही, बळानीच येते रडायला.
हम्म?
बळानीच येते रडायला.
चल फिरायला जाऊ, यायला जाऊ दे रे, टेन्शन नाही घ्यायचं रे, मी आहे ना, आहे ना. विश्वास आहे का माझ्या तुला? किती विश्वास?
सगळा विश्वास तुमच्यावर आहे.
मग रडायची गरज काय? या इकडं चल.
डोळ्यात कॅमेरा घालतो.
डोळ्यात घालू का? चल तुला फिरायला नेतो कुठतरी, चल
कुठं?
पिक्चरला जाऊ आपण.
हा ना.
चल.
कशात बी काही सुचतं काही.
लोड नाही घ्यायचा. तू टेन्शन घेतलं की आम्हाला आवडत नाही असं. आता आधी घेतलं असतं ते चाललं असतं, पण अभी उसके लिए मैं जरा पॉजिटिव हुआ अभी जरा, समझे क्या? अभी कैसे तू आता कसं तुला लाड होतोय? आधी होत होता का? होत होता का? <laughs> अभी वो इसके लिए तेरा लाड हो रहा है, बाद में ठोका ठोकी असा बात करेंगे ना, असा बात करेंगे, ठाप ठुप ठुप टावा ठुप, कळलं काय? चल उरक, चल घरी जाऊ मस्तपैकी, चल.
तर मित्रांनो, विषय कसा आहे, ही जरा लय टेन्शन घेत होती, तिला जरा म्हणलं रिलॅक्स करावं. टेन्शन सगळ्यांना असते, पण विषय कसा आहे, ही अजून नवीन आहे. मला मस्त अनुभव आहे, लय मोठा अनुभव आहे. फेज खाली येतात, वर जातात, वर जातात, होत सहन करत राहायचं. ए उरक ना लवकर, चल ना. तर विषय कसा, आता हिला पिक्चरला विचारून येतो आणि जरा टेन्शन फ्री होण्यासाठी गावाला सोडून येतो नाही का, डायरेक्ट निवांत राहील, डोक्याला ताणच नको. आपण खंबीर आहे, आपण करू काय ना काय जुगाड करू, कंप्लीट करायचं. मला एक लय मोठं टार्गेट आहे, सोपं नाही पण ठीक आहे, बघू आता. ती इकडे येस्तोवर मला ते कंप्लीट करायचं, कशा परिस्थिती ना कंप्लीट करायचं तुम्हाला मी सांगेन ते कसं काय नियोजन करतोय. कारण तुम्हाला पण माहिती आहे, घर करणं म्हणजे काय सोपी गोष्ट नसती आणि किती पैसे लागतात काय लागतात तुम्हाला माहिती आहे. आम्हाला काय असे काय ढाकत पैसे पडत ना, आम्ही जेवढे कमवून तेवढेच आमचं इन्कम आहे. फादरला पण तिकडं सपोर्ट करावा लागतो, मला सगळं द्यावं लागतं, त्यामुळं चाललंय हळूहळू हळूहळू. आपण काय रील स्टार नाही का काय नाही की आपल्याला डायरेक्ट वरून नाही का 20-20 लाख 30-30 लाख यायला यांच्यासारखे. आपण कष्टाने कमवतोय, लोकांचे जीवन आहे कोणाचं. तर भेटूया आपण आता पिक्चरला जाऊन येतो, तुम्हाला सांगतो. छावा पिक्चर बघायला चाललाय भाऊ, कडक पिक्चर आहे, नाथपळा.
तिकीट भेटाय पाहिजे मेन, तिकीट भेटाय पाहिजे मेन.
हा बघू ना तिकीट भेटते का नाही.
अचानक चाललंय.
जातो आता, अचानक चाललोय, बघू भेटलं तर भेटलं, तर तिथंच घुमिंग घुमिंग रिटर्निंग. काय झालं असतंय, काय 2 रुपयाचा वडापाव. चला तू नाही फक्त मी, तुला फक्त दूध आणि जेवण घरचं. कसा वाटला पिक्चर?
लय भारी.
The next day.
तर कसे मित्रांनो, तर खूप दिवसातनं तुम्हाला मी प्रकट झालोय असं वाटत असेल, हाय का नाही? खूप दिवस ब्लॉक केले नाहीत आणि हे काळ तोंडाचं
मी रडलेली दिसतेय का तुम्हाला? ह्या माणसाने मला रडवले आत्ताच, एवढं रडवले.
कशामुळं? हिला ना बर्गर खायचंय, तुम्ही सांग
हा पण मी खायचंय म्हणजे मी किती दिवस झालं नाही खाल्लेलं आता, किती म्हणजे हा मग 6 महिने झालं, 6 आज 6 महिना 6वा महिना चालू झाला, म्हणून फक्त म्हणलं मला बर्गर खाऊशी वाटतोय, चला.
किती महिने झाले? 5-6 महिने झाले. तर हिचं म्हणणं आहे की आता हिचा एंड डे आता नाही का, उद्या परवा ही कल्चे.com इंटू इंदापूर आणि इसको अभी पैकिंग पिकिंग करके फुल पैकेज करके भेजने का इनको.
हा मग
तो इसका लास्ट ख्वाहिश क्या है पूछते हैं क्या, पुणे का लास्ट ख्वाहिश, पुणे के अंडर में. हाँ
बोलायला बी लाज वाटत नाही, काय बोलते बा.
काय लास्ट ख्वाहिश म्हणजे पुण्यात तू आता नाही इथं काय खायची ख्वाहिश कर.
हा मग ते पहिले पुण्यातलं म्हणा ना, पुण्या हा शब्द खूप महत्वाचा आहे.
बरं ठीक आहे, बोल नाही, चल ना.
हा.
ठीक आहे.
मी काय म्हणलं, मला जायचं आहे तर मी गावाला गेल्यावर काय पिझ्झा बर्गर नाही खाणार, मी घरचंच खाणार आहे. काल रात्रीपासून म्हणते मला. शेवटी रडून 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 आता आम्ही जाणार बर्गर खायला, बर्गर खायला. चला.
होय.
हा.
अशा तुझ्या कटात लाच घालू म्हणजे होय ग.
नाही काय भेटलं, डायरेक्ट रडाय चालू करायचं, सगळं भेटून जात.
कॅन्सल.
नाही नाही नाही, चला.
नाही, रडून दाखव आता मला.
नाही, आता नाही येत.
होय.
नाही.
होय.
चला चलो.
चलो चलो. कितवा नंबर आहे आपला?
228.
228वा नंबर आहे भाई. फुल गर्दी, मोकार गर्दी. एकटंच खाते बघा.
मला आणत नव्हते ना, खायचं नाही ना तुम्हाला, कशाला?
होय, खा खा खा, हे घे हे घे हे घे. कसं खादाडते बघा.
शाबास बेटा.
अरे लाज थोडी तरी लाज. होय.
खाने को लाज नहीं होती.
होय.
बर्गर खाने को तो नहीं.
2 days later.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. खूप दिवसांनी आमची भेट होते तुमच्यासोबत आणि आम्ही खूप दिवस ब्लॉग केले नाही कारण आम्ही खूप बिझी होतो, मी खूप कामात होतो.
हेच असतं प्रत्येक ब्लॉगची सुरुवात फक्त हीच आहे यांच्या.
<laughs> नाही पण काय झालं माहिती का, लय काम वाढलेत, रिस्पॉन्सिबिलिटी, रिस्पॉन्स जबाबदारी.
हा, इंग्लिश नाही मारावं आपल्याला.
इंग्लिशला आपण तिकडं मारू. जबाबदारी वाढली हो मित्रांनो, जबाबदारी. ह्या माकडाला काय कळायचंय, माणसाला जबाबदारी असती.
हम्म.
हा, गायबान्यांना नसती.
होय, कसं मार खायला येते
कसं वाटली, कसं वाटली? टिंगलिंग टिंगलिंग टिंगलिंग.
मग, कसं बोलाय कसं येतंय?
तर ह्या माकडाला गावाला जायचंय, गावात सोडून येतो. लय वैताग दिलाय नी आता मला, बाद झालं.
मला जायचं का तुम्ही मला वैतागलात?
हा, ते समज काय तरी मन की बात मन से समजले बेटा.
नेमकं काय?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
हो.
कधी उठत येतो आणून चल गावाला, पडत चल गावाला, नुसतंच गावाला. आणि तिकडून पण ये की, ती तिसऱ्या महिन्यापासून ये की ये की ये की ये की चाललंय यांचं. हा?
मग मम्मी आहे माझी.
बघ की किती एक्सायटेड आहे पण तू गावाला जायला. का बरं?
लई लई. किती दिवस झाले गेले नाही, पहिल्यांदा एवढा टाइम झाला असेल मी.
किती दिवस झाले?
किती दिवस झाले?
3-4 महिने झाले असेल.
हा.
लग्नाला गेलतो आपण, आठवते का?
4 महिने झाले असेल.
तर चाललोय आता यांच्या गावाला.
त्याच्यावर हे तीनदा चारदा जाऊन आले.
मी जाऊ ना, माझं काम असतं चालू असतं.
एकटीला मला सोडून इथं.
एकटीला गेलतो.
<laughs>
तर नाही का आता आम्ही चाललोय गावाला. आता हिची बॅग बिग भरून बघा, सगळा पसारा भरून ठेवलाय. ही बॅग भरली, इथं भरली, तिथं भरली, सगळं भरलंय हिने टोटल.
आता 6 महिने निवांत राहणे का, खाणे का, ऐश करणे का.
आहे ना, लय दुःख होतंय का मला.
हो.
बड़ा हरामी हो बेटा।
तू चालली चालली सासरला, सासरला नाही, माहेरी चालली बायको.
खरं. हा, हे फक्त, हा, हे फक्त तोंडावर बोलण्यासाठी आहे. मनात ना लय लय खुश आहे लय.
मित्रांनो तुम्हाला सांगू शकत नाही माझी,
दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है।
सांगूच शकत नाही
हा. बस ऍक्टिंग.
खरंच. कोण करायचं आता मा भांड धुणं?
<laughs> हाताने करायचं आता सगळं.
हा कसं जेवणार मी? काय आहे का नाही तुला?
स्वयंपाक वगैरे सगळं शिकून चालले.
होय, काय येत नव्हतं मला.
हा. काय येत होत?
मग सगळं येतंय तुला, मी शिकवलं स्वयंपाक.
काय येत होत? होय. <laughs> असं काय नाही, सगळं शिकून चालले. आता बनवतील, खातील, राहतील एकटेच.
हम्म
ऐश करायची मज्जा.
मज्जा ना.
6 महिने.
बर,
6 महिन्यांनी
सामान काय?
मग मज्जा निघते चांगली.
6 महिन्याने परत दोघ जण येणार.
हा हा, मग मज्जा निघते, अजून एक त्रास द्यायला.
बराबर बसा माझ्या बोकांडी सगळेजण. हा तर मित्रांनो आता आम्ही चाललोय नाही का गावाला, हिला मी सोडून येतो.
<laughs>
म्हणजे आता चाललंय पुढे एक अजून एक हिच्या मम्मीवर प्रँक करायचा जरा मला. इथे गेला तुम्हाला दाखवतो. ए
बाय.
घेतलंय सगळं? चावी आणली, अजून काय राहिलंय का बघ.
माग टीव्ही नीट ठेवली ना, टीव्ही नीट ठेवली ना मागची टीव्ही त्याच्यावर काय नाही ठेवलं.
हं? नाही ते काय नाही, झालं सगळं ओके ना? जायचं चला, टाटा करा, बाय बाय. मी मी मी
ओ चला माई, इडले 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 खायची आहे. चला लवकर.
कुत्र तरी आहे का इथे?
आई ग, खरं काय?
आहे का खरं काय?
खरंच का? आई चल, चला जाऊ.
चलो
व्हिडिओ काढू.
काय करायचं? कसलं व्हिडिओ?
ते नवीन नाही का आला आता
काय आलंय?
ट्रेंडिंगला गाणं नाही का इडलीचं?
नाही माहिती मला.
तुम्ही काय रोज इंस्टाग्राम हातात असतं की
नाही आपल्या हातात नसतं,
मग. चला चला
इंस्टाग्रामच्या हातात आपण येतात. तर मित्रांनो माझ्याकडनं पार्टी येईल आज, हे खाऊन फुल एन्जॉय.
चला. एन्जॉय.
क्या खाएगा अभी बोल तू, कौन सी इडली खाएगी?
एकच इडली आवडते, साधी इडली.
हा,
<laughs> इडली
त्यामुळे तो तोंड इडली सारखं झाले.
का इडलीचं तोंड कसं असतं?
आणि इडली बघू बघू इटलो मी.
कधी करते का मी?
हा हा.
असा पहिला माणूस असेल की ज्याला साऊथ इंडियन फूड नाही आवडत, इडली नाही आवडत, डोसा नाही आवडत,
मेंदू,
मेदू वडा आवडतो, उडीद वडा, उडीद वडा आवडतो तेवढा.
त्यात मेंदू येतो. काही खात नाही मी, ज्याच्यात मेंदू आहे तेच खातो मी.
ते पण कधी वर्षात नाही एकदा तेवढाच, ते बळ बळ खाऊ घाल तेवढा, नाही तर कधीच नाही.
हा,
असं कसं काय रोज लोक आठवड्यात नाही एकदा तरी इडली खातात, तुम्ही का नाही खात?
आम्ही मराठी लोक आहेत, आम्ही खात नाही. आम्हाला मटण भाकरी कुस करून लागत आहे, तुमच्यासारखं नाही ना इडलीवर आम्ही. होय,
Dosa idli sambar chutney chutney, dosa idli sambar chutney chutney தேடி.
तर गाईज फायनली आम्ही पोचलोय. आता आमचं गाव आलेलं आहे. हे आमचं रान आहे. दिस इज हमरा शेत. कसं आहे आता ते हिरवं नाहीये, आता उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळं. <laughs>
तू आले अजून कर पण ते. <laughs> हा?
काय संबंध नाही.
मग काय
You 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 you
you you काय कुत्र आहे काय you you you
मग लगेच असं आलेलं बी कळलं नाही. लगेच, अय्यो. लगेच हा ना, रुबाब करू द्या जरा.
जरा
स्पीड ब्रेकर बघा फक्त.
तोंड वाजलं नाही तर जेवण
हा, गाडीतच आणून द्यावं का जेवण?
मग काय हॉर्न वाजून
आलोय म्हणून सांगतो का हॉर्न वाजून?
मग काय फुलं टाकाय रेडी राहावा.
ठीक. अजून
Rooster coming.
दिस इज हमरा घर.
गोट्यात गाय
हे काय?
काय घेत नाही कोणी?
पप्पा आहेत.
पप्पा आहे तर काय घाबरते काय मग? हा का बरं कसं बघतोय? कशी फाटते? हा?
मग
मग काय धर मोबाईल धर धर.
नको, तुम्ही घेते.
उतरत नाही मी.
होय
कोणी येईना पण तुला बोलवाय. हा?
होय, कोणी आहे ना पण बोलवाय.
नको म्हणते, जावं घरी परत.
हा,
परत आणून सोडले आता तुमच्या इथे.
कुणाला?
नको काय म्हणते?
फ्रीज घेतलं सांगितलं पण नाही.
हा ना, फ्रीज घेतलाय.
सेकंड हँडच आहे ना, पण माहित पण ना मला पहिला.
तुला काय सगळं सांगाय माणसाने.
हा मग सांगते की.
हा?
काय ना?
काय केलंय फोनला तर?
वाटतं केलंय.
सगळी मातीन बितीन.
तो फुटला किती वेळा?
ग्लास.
काय मोबाईल दुकानाचा फायदा येतोय?
होय. लग्नाआधी मला माहित नव्हतं मोबाईल दुकान हा शब्द पण माहित
अच्छा, ठीक है.
नव्हता मला. लग्नानंतर मी एवढं शिकलीये सगळं.
काय शिकले तू?
सगळं येतं मला मोबाईल मधलं आता.
काय काय येतं?
रिपेअरिंग करायला येते, सगळं सेलिंग करता येतं. मी आयुष्यात कधी एक मोबाईल दुकानात सुद्धा गेले नव्हते.
अच्छा, हमको सिखा रिया है. अच्छा.
मग मी किती काय काय शिकले 2 वर्षात. सगळं दुकान हँडल करते. हे कधी बोलून दाखवलं का?
कभी घमंड किया क्या? हैं? कभी घमंड किया?
लिंबू सरबत.
नाही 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 नाही.
नको.
मग कसं वाटतंय आता?
आता असं वाटतं काय माहिती किती दिवस करमते.
इथे येस तरच नाटकी होती का मग?
नाही, बघू आता.
बघू ना, फोन येईल की मला. बोर होती मला इनी.
नाही, बोर नाही व्हायचं. आता सुट्ट्या लागतात सगळ्याला, सगळी येतात. फॅन लय भारी पडतोय बाबा.
50चा स्पीड आहे त्याला, विषयच नाही. आता आता जायचं नाही म्हणते ती, जायचं नाही म्हणते परत. हं? मी पार वाढायचो नाही. होय होय.
काय खाया मागल ती देतो आम्ही.
तो भाई साहब आ गया जूस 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 किधर है?
लिंबू सरबत आहे.
बस इतना ही?
काय?
एवढंच का? अयो, अमूल आईस्क्रीम भी उसमें, वो तो मैंनेच लाई. <laughs>
फुलं घेऊन यायची होती म्हटलं तर जाता जाता शाळेत आणली असती फुलं.
नव्हती त्यांच्यात पण.
आणि इथं
ओळखते का तुला? नाही.
ओळखता का तुम्हाला?
नाही ओळखत. कोण आहे?
कोण?
ती वारकी होती.
ही कोण आहे?
चपल
आपली दिदी आहे, आपली दिदी. त्या दिवशी केलं तर सगळं ही लागलंय उत्सुकता, इकडून फुला तिकडून फुला, मला हे करायचंय.
आता शाळेत नाही आल्या काय?
त्या दोघी आल्या का शाळेत?
काय काय काय?
शाळेत.
मॅडम.
काका मॅडम.
ती मॅडम त्याला थांबूनच घेत नाही, जा म्हणते घरी.
काय झालं? कोणी शिवाय दिलं?
रियांशनी.
शाळेत मॅडमलाच?
हम्म.
शाळेचे
अभ्यास करायचा मला पण आता.
थांबा, तुम्हाला आईस्क्रीम होतो इकडे.
नको.
आईस्क्रीम देते त्यांना, आईस्क्रीम.
नको.
इकडे इकडे.
दीदीनं खाऊ आणलाय तुम्हाला.
तुम्ही त्या दिवशी केलं, त्या दिवशी आले नाही मी, म्हणून आता.
होय, इकडे बघ येतो.
अक्षराने गुलाबाचं केलं तर welcome दिसूनच येत नव्हतं ती.
हा.
दीदीच्या एंट्रीला डेकोरेशन केलंय म्हणून तुम्हाला खाऊ.
हा.
पैलवान चालले दादा. पैलवान या इकडे. कुठे चाललंय?
रानात चाललो आता मी वैरण काढायला.
वैरण काढायला, कोसाळा काढायला.
रान नाही आहे.
कशाच आहे?
मका बिका, मका.
मका बिकाच आहे का?
हा, मका होय. काय?
हा, गहू ज्वारी.
हा, मग.
आज तुला गावाकडे यायचं रोड माहित नाही रे. मी चाललोय रोडनी, म्हणते ह्यो रोड नाही तो रोड आहे. म्हणजे हेच चुक होती रोड.
हम्म.
कशाला राहते इथं, रोड माहित नाही. ट्रॅक्टर शिकाय तुला परत.
आता नवीन
हा? कशी बोंबलत होते. हा, ट्रॅक्टर बसवलं होतं मागच्या वेळेस, दिलं तर सोडून. ए ट्रॅक्टर दिला सोडून.
व्हिडिओ असेल ना, व्हिडिओ टाकाय.
हा, कसलं भारी वाईट बघ की.
ते ना काढली नाही पाणी.
तुला कशाला आणले?
हा ना.
काही म्हशींचा आराम चालू आहे, काही म्हशी चरते ती. होय.
श्रवणचं काम चालू.
श्रवण करत आहेत फुल मराठी.
हा. काय श्रवण नाही, ते श्रवण रवंत.
रवंत का? विहीर आटली का तुमची? हे विहीर पाणी आहे का नाही?
ही विहीर ही विहीर अख्ख्या वस्तीची.
काय पाणी बघा, एवढं पाणी आहे. पाणी काहीच नाही.
हाय इकडं जरा लय
पाणी कमी कमी झाले आता उन्हाळ्यात
तुला येतं पावायला?
जवळ जाऊ नका. मग येते.
होय, चल.
मग नको.
घोडा घोडा कुठं बांधला घोडा?
हे मुरगाच केलंय का?
हा,
हे झालं की मुरगासाचं पार.
ते खराब झालं, खराब झालं आता ते.
बोयमुख लावलाय का?
तीळ भुईमुग त्याला आता त्याला भिजवायचं उद्या.
पार सुकला की ह्यो. पाणी.
सुकल्या. उद्या पाणी सोडायचं त्याच्यावर आता उद्या तिकडं आता ऊसावर चालू आहे ना.
लसूण आला का ग?
आलाय की काढायला आलाय.
खुरपला का परत? नाही खुरपला.
आपला नाही काढायला आला अजून लसूण.
परत ना अजून एक पाणी द्यायचंय की.
आपला नाही, ह्यांचा समोर संघ लावला होता का आधी लावला होता?
मी आधी लावला होता, आपण परत लावला. मला माहितीच नाही.
काय ते?
होय का, चंदनाचं आहे ना हे? हा, हे चंदनाचं झाड आहे, चंदन. ते ते आता हा.
ओय, लाखो कमाले. संध्याकाळी गायब, गाडीत तोडून. तो इनके खेत में चंदन है, पोलीस की रेड आई जाए.
हा, आम्ही नाही लावलं, ते आलेले.
आलेलं कस काय तुम्ही मग झाडाला पाणी कस काय देत आहे?
ते रानातलं जाते.
आकांक्षा डवळे, तात्या डवळे, आकांक्षा जाधव यांच्या रानात येऊन चंदनाची लाकडं घेऊन जावी, पोलिसांना माझं निवेदन आहे.
पोलिसांच्या आधी चोरच येऊन घेऊन जाते ते.
आणि ह्यो कोयता घ्या.
तर काय, ही आम्ही लावलेली मका, ही मी पण लावू लागले मागच्या वेळेस आलते तेव्हा. बघा, ह्याला सिस्टम बोलतात. मका आहे, ऊस आहे, कोथिंबीर केली होती ह्याच्यात. ड्रीप बघा कसं आहे.
होय.
कसं आहे, ब्रँड is brand.
थोबाड बघू ब्रँडचं ते. कुठला ब्रँड आहे ग?
आता आम्ही थकलोय जरा काम करून लगेच तासभरात, म्हणून आता चाललोय थोडं झाडाखाली बसायला.
कुठलं झाड आहे?
आंब्याचं झाड आहे.
कोण लावले?
भैयाने लावलं. बिचाऱ्याने लय झाडं लावली होती, लय म्हणजे लय.
किती झाड?
50 झाडं लावली होती, त्यातलं एकच झाड सगळ्यात भारी आहे. आहेत दोन तीन, पण एकच सगळ्यात मोठं आहे.
पाणी घालायचं कोण? आपला काका.
बाकी सगळं शेळ्यांनी शेळ्यांनी खाऊन सगळं हे. 50 झाडातले बघूया आता.
सावली खतरनाक आहे.
मग सावलीसाठीच लावले. एवढे दिवस झाड नव्हती एक पण. तिथं एक मध्ये आले बारक छोटन, हे आले
चुटकुल कसं
चिरकुट. हे बी काय झालं ह्याला, बी पानं कसं काय जायले.
तुझ्यामुळं.
हम्म.
जळ कोणती आहे तू?
एवढंसं झाड तर वर का नावामध्ये रोड
मोदीचं पैसे मिळतील.
मग 2000 रुपये.
2000 कुठं 6 महिन्याला मिळते?
होय, हे 2000 भेटतात ते महिन्याच्या महिन्याला.
नाही, कुठल्या आम्हाला मिळत नाही तर मला दिवाळ.
भेट कधी?
तुम्हालाच मिळत नाही, सगळ्याला 2000. ह्यांच्या पप्पांना प्रत्येक महिन्याला 2000 येते.
मोदीचं कसं काय?
महिन्याला येते ती. महिन्याला.
500 500 रुपये महिन्याला येते ना?
ए, महिन्याला नाही येते.
मग
2 महिन्याला.
2 महिन्याला.
हा.
बरं, 2 महिन्याला 2000 येते ते.
मला दिवाळी 7-8 हजार मिळालं, 2 हप्ते तुला 5-6 त्याच्यावर मागल्या 2-3 रोजात 2,000 आल्या.
हिला 1,500 रुपये महिन्याला.
ती लाडक्या बहिणी ती बी बंद झाली वाटतं.
लाडक्या बहिणी.
चालू आहे.
आमच्याकडे पण बोबाटा बंद झाल्या, बंद झाल्या, मग आता पुन्हा झाल्या दिले 2 महिने.
कालच भेटले होते मला 1,500.
पहिलं मागलं राहिलं त्याला.
मागच्या महिन्याचं भेटलं ते, ह्या महिन्याचं भेटायचं ते अजून.
हिचे नाव करायचं का ना काय रान?
कोणाच?
हिच्या.
करायचं बघा.
तुम्ही करायचं का?
आम्ही मग काठी घ्यावं लागेल मग आम्हाला.
अयो हो. हा. आणि ती मला येईल. ती म्हणती मला तिकडचं नको, इकडचं पाहिजे म्हणते.
हा, इकडचं पाहिजे. बघितलं आम्हाला 2-2 एकर वावर, त्याच्यात धरा असे आमच्या रानावर.
होय.
मग काय?
किती येईल? 20-20 गुंठ येतील मग. करायचं सगळ्यांनी शेती. होय. त्यात पाणी नाही.
पाणी नाही काय?
काय कुसळ काढायची?